भारतीय फुटबॉलच्या इतिहासात आज एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. एक अशी अपडेट जी ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल आणि भारतीय फुटबॉलच्या चाहत्यांना अरे वा हे म्हणायला भाग पाडेल. कारण आता इंडियन फुटबॉलमध्ये एक असा बदल होतोय ज्याची वाट आपण सगळे अनेक वर्षापासून पाहत होतो. तो क्षण अखेर आलाय. पण नक्की झालाय काय हेच तर आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. एक ऑस्ट्रेलियन फुटबॉलपटू जो ऑस्ट्रेलियासाठीही इंटरनॅशनल लेवलला फुटबॉल खेळलाय, तो आता आपला ब्लू टायगर बनणार आहे आणि या खेळाडूचं नाव आहे रायन विलियम्स. ॲक्च्युली झालं असं की रायन विलियम्स आता ऑफिशियली भारतीय नागरिक बनलाय आणि एवढंच नाही तर तो आता नॅशनल कॅम्पमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व्ह झालाय. म्हणजे त्यांनी भारतासाठी खेळायचं म्हणून आपली सिटिझनशिप स्वीकारली आणि इकडं आपली टीम मॅनेजमेंट सुद्धा त्याला खेळवण्याच्या तयारीत आहे. आणि हे फक्त एका खेळाडूचं अरायवल नाहीये तर भारतीय फुटबॉलच्या एका नव्या युगाची सुरुवात आहे. आणि हो, रायनसोबत अजून एक अशाच पद्धतीने येतोय आणि तो म्हणजे अबनीत भारती. चला तर मग या इम्पॉर्टंट आणि इंटरेस्टिंग विषयाबद्दल तर सविस्तर बोलायलाच हवं. पहिले पाहूयात रायनची नक्की स्टोरी आहे तरी काय. रायन विलियम्सचा जन्म ऑस्ट्रेलियातील पर्थ शहरात झाला असला तरी त्याचे मूळ भारताशी जोडलेले. त्याची आई जी अँग्लो इंडियन आहे, मुंबईची रहिवासी आहे. आणि एवढंच नाही तर त्याचे रायनचे आजोबा लिंकन ग्रोस्टेस यांनी एकोणीसशे पन्नासच्या दशकात आपल्या महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत संतोष ट्रॉफीमध्ये फुटबॉल खेळले होते. विचार करा, इंडियन फुटबॉलचा हा वारसा रायनच्या रक्तातच आहे. पण आता तो ऑस्ट्रेलियाचा नागरिक होता, फक्त I S L खेळण्यापुरताच इंडियामध्ये यायचा. पण त्याच्या मनात कुठेतरी इंडियासाठी फुटबॉल खेळायची, त्याला पुढे घेऊन जाण्याची इच्छा होती. पण या सगळ्यामध्ये येत होतं त्याचं नागरिकत्व आणि हा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी त्याला एक मोठा डिसिजन घ्यावा लागणार होता. पर्याय तसा एकच होता आणि तो म्हणजे भारतीय नागरिकत्व स्वीकारणे. भारताचे नागरिकत्व मिळवण्यासाठी त्याला एक मोठा आणि भावनिक निर्णय घ्यावा लागला, कारण भारतीय कायद्यानुसार आपल्याला दुहेरी नागरिकत्व ठेवता येत नाही. त्यामुळे रायनला त्याचा ऑस्ट्रेलियन पासपोर्ट सोडावा लागला आणि त्याने पूर्णपणे भारतीय नागरिकत्व स्वीकारले. हा निर्णय त्याचं भारताप्रती असलेलं प्रेम दाखवतोय. What a decision! खरं तर मागच्या कितीतर वर्षापासून इंडियन फुटबॉलमध्ये चर्चा होतीये की परदेशातील फॉरेन लीग्समध्ये खेळणारे पण भारतीय वंशाचे खेळाडू आपल्या नॅशनल टीममध्ये का नाही आहेत? तर त्याचं कारण सिंपल होतं, नागरिकत्वाच्या किचकट नियमांमुळे हे शक्य होत नव्हतं. पण आता ए I F F म्हणजे अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने एक ऐतिहासिक पाऊल उचलले, ज्यातून त्यांनी एकाच वेळी दोन प्रकारचे परदेशी आधारित खेळाडू संघात आणलेले आहे. पहिला म्हणजे रायन विलियम्स, ज्याने ऑस्ट्रेलियन नागरिकत्व सोडून भारतीय नागरिकत्व स्वीकारले, आणि दुसरा प्लेयर अबनीत भारती, हा सत्तावीस वर्षाचा सेंटर बॅक. खरं तर भारतीय पासपोर्ट धारक असून तो सध्या बोलिव्हियाच्या टॉप डिव्हिजन क्लबसाठी खेळतो.
अबनीतचा प्रवास हा खूप वेगळा आहे. दिल्लीतून आपल्या फुटबॉल करिअरची सुरुवात केल्यानंतर त्याने Singapore, Poland, Portugal, Mexico, Argentina, झेक रिपब्लिक आणि आता बोलिव्हिया या अशा तब्बल सात देशांमध्ये क्लब फुटबॉल खेळलाय. हो, सात देश. आणि याचा अनुभव खूप मोलाचा आहे, कारण त्या लीग्स खूप मोठ्या आणि सक्सेसफुल आहेत आणि तिथे खेळण्याचा त्याचा एक्सपिरियन्स बाकी यंग फुटबॉल प्लेयर्ससाठी खूप मोलाचा ठरू शकतो. रायन विलियम्स हा प्लेअर फक्त भारतीय वंशाचा आहे म्हणून तो भारतीय संघात आलेला नाहीये, तर तो एक इम्पॉर्टंट आणि अनुभवी खेळाडू आहे. एकतीस वर्षाचा रायन फुटबॉलमधल्या विंगर या फॉरवर्ड पोझिशनवर खेळतो, म्हणजेच त्याचं काम असणारे गोल करणं, जे की आपल्या टीमकडून कन्सिस्टंटली झालेलं नाहीये. आता थोडं रायनच्या करिअरवर एक नजर टाकूयात. त्याने इंग्लंडमधील फुलहॅम आणि पोर्ट्समाउथ सारख्या क्लबसाठी अनेक वर्ष फुटबॉल खेळला आणि त्याच्याकडे एका सिनियर ऑस्ट्रेलियन आंतरराष्ट्रीय सामन्यात खेळण्याचा अनुभवही आहे. दोन हजार तेवीस पासून तो आपल्या I S L club Bengaluru F सीसाठी चांगली कामगिरी सुद्धा करत आहे. रायन हा त्याच्या पेस, बॉल प्रोग्रेशन आणि पिन पॉईंट फिनिशिंगसाठी ओळखला जातो आणि इंडियन फुटबॉल टीमला सुद्धा सुनील छेत्रीच्या सोबत आणि त्याच्यानंतरच्या काळात गोल करण्यासाठी आणि चान्स क्रिएट करण्यासाठी एक अशाच अट्रॅक्टिंग स्ट्रायकरची गरज होती. त्यामुळे रायन विलियम्सच्या येण्याने आपल्या फॉरवर्ड लाईनला एक नवी ताकद मिळेल यात तर नक्कीच शंका नाहीये. नो डाऊट तो टीमला आणखी मजबूत, वेगवान आणि शार्प बनवू शकतो. तसं बघायला गेलं तर भारतीय फुटबॉल सध्या एका महत्त्वाच्या टप्प्यावर आहे. एका बाजूला आपला लेजंड सुनील छेत्रीच्या निवृत्तीची चर्चा सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला रायन विलियम्स आणि अबनीत भारतीसारखे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे एक्सपिरियन्स खेळाडू भारतीय संघात सामील होत आहेत. त्यांच्या या डिसिजनने इंडियन फुटबॉलच्या इतिहासात एक सुवर्णपान जोडलं गेलेलं आहे. हा जगभरातील प्रत्येक भारतीय वंशाच्या आणि भारतीय पासपोर्ट असलेल्या फुटबॉल प्लेयर्ससाठी क्लिअर मेसेज आहे की इंडियन फुटबॉलचे दरवाजे तुमच्यासाठी उघडे आहेत. तुम्ही या आणि इंडियन फुटबॉलला ग्रो करण्यासाठी मदत करा. कसा वाटला हा व्हिडिओ आणि हा नवा रूल इंडियन फुटबॉलसाठी किती इम्पॅक्टफुल ठरू शकतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.